राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना आपण त्रिवार मानाचा मुजरा करून या मनोगतास सुरुवात करतोय. पुण्यश्लोक राजमाता महाराणी न्याय देवता अहिल्यादेवी होळकर यांना समस्त धनगर समाजाच्या वतीनं त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. बोला येळकोट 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 येळकोट. कपाळावर भंडारा, हातात कुऱ्हाड आणि डोक्यावर फेटा. डोक्यावरती फेटा, कपाळावर भंडारा आणि हातात कुऱ्हाड, हाच आहे आम्हा धनगरांचा सन्मान. माझ्या तमाम धनगर समाज माता बंधू आणि भगिनींना या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो की बांधवांनो, आपण या भव्य निर्धार मेळाव्यासाठी, रक्तपेढी मेळाव्यासाठी आपण उपस्थित राहिलात. खर तर बांधवांनो, ही एक कौतुकाची बाब आहे. अहो, आजपर्यंत माझ्या भोळ्या बाबड्या धनगर समाजाला आजपर्यंतचे सत्ता जरी असू दे किंवा विरोधाच्या बाकावर बसलेले असू दे, राजकारणाचं आम्हाला घेणं देणं नाही, पण माझ्या धनगर समाजाच्या पदरात फक्त यांनी अपमान आणि निराशाच टाकली आहे. कोणीही विरोधात असेल तो सत्तेवर येण्यासाठी सांगतो की आम्हाला मत द्या, आम्ही धनगरांचं आरक्षण देऊ. सत्तेवर आलं तर तो म्हणतो धनगरांना आरक्षण मिळू शकत नाही. अरे बांधवांनो, यांनी खेळ लावलाय हो. हे तर एक वाक्य आहे, निघून गेला मागितलेला वेळ, घाला धनगर आरक्षणाचा मेळ. आणि जर नसेल घालत तर माझ्या धनगर समाजाला माहिती आहे कसा करायचा तुमच्या सत्ता परिवर्तनाचा खेळ. बांधवांनो, तुम्ही कुठल्याही पक्षाचे असा, धनगराची जात म्हणून एकत्र आलं पाहिजे. माझ्या धनगर बांधवांसाठीच माझ्या इतर समाजालाही विनंती आहे की आपणही तुमच्या या भोळ्या बाबड्या धनगर समाज बांधवांना आपणही कुठेतरी साथ दिली पाहिजे. बांधवांनो, गेली कित्येक वर्ष हा लढा आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, राज्यघटना लिहिली गेली, ती राज्यघटना म्हणजे एक सोन्याचं घर आहे. त्या सोन्याच्या घराला सोन्याचं कुलूप धनगर आणि धनगड ह्या गोष्टीमुळे लागलं. ते कुलूप आपल्याला उघडायचं आहे आणि आरक्षण घ्यायचं आहे. पण लक्षात ठेवा, सोन्याचं घर आहे, सोन्याचं कुलूप आहे, त्याला चावी सुद्धा सोन्याची लागणार आणि चावी बनवायची.
असेल तर चावीला मटेरियल लागतंय. ते मटेरियल म्हणजे उदाहरण समजून घ्या, ही माझी धनगर समाजाची सोन्यासारखी माणसं आहेत. ती चावी कधी बनणार आहे? जर ही धनगर समाजाची भोळी बाबडी सोन्यासारखी माणसं एकत्र येतील तर अखंड एक सोन्याची चावी बनेल आणि कुलूप नक्की निघेल, आरक्षण धनगर समाजाला मिळेल. पण जोपर्यंत तुम्ही एकत्र येत नाही तोपर्यंत आरक्षण कोणी देणार नाही. बांधवांनो, आज या ठिकाणी माननीय उत्तमजी विरकर, गणेश विमलदादा केसकर आणि जयप्रकाशजी हुलवान हे उपोषण करतात. बांधवांनो, गेल्या काही दिवसांपूर्वी आपल्या धनगर समाजाची पदयात्रा निघाली. दहिवडी ते मुंबई गेली जवळपास 7 दिवसात 375 किलोमीटरचा प्रवास ही पदयात्रा काढली गेली. त्या पदयात्रेमध्ये सुरेश गोरड, वैभव गोरड, ऍडव्होकेट नितीन कटरे, शरद गोरड ही माणसं उपोषणावर बसलेली होती. त्यानंतर पदयात्रा निघाली आणि असाच लढा पुढे चालू आहे. आज या तीन योद्ध्यांच्या माध्यमातून आपली आपली गरज आहे, आता त्यांची गरज नाहीये. त्यांची गरज नाही, केवळ समाजाला आरक्षण मिळावं ही प्रत्येक समाज बांधवाची गरज आहे. लक्षात घ्या, आज हा इशारा मेळावा आहे. या ठिकाणी कमी बोलेन, कारण अजूनही उपोषणकर्त्यांना बोलायचं आहे. फक्त सरकारला एवढंच सांगू इच्छितो, मगाशी सुद्धा सांगितलंय की धनगरांचं कसं आहे, डोक्यावर फेटा आहे, कपाळावर भंडारा आहे आणि हातात कुऱ्हाड आहे. जोपर्यंत धनगर शांत आहे तोपर्यंत आरक्षण द्या, नाहीतर धनगरांची कुऱ्हाड कधी मानेवर बसेल सांगता येणार नाही. बांधवांनो, तुम्हाला बिरोबाची शपथ आहे. बांधवांनो, आपण आपल्या पोराबाळांच्या पिढीसाठी आपण सुद्धा कुठंतरी स्वाभिमानी राहिलं पाहिजे. आज आमची माणसं फक्त काका, बाबा, दादा ह्या सगळ्यांच्याच माध्यमातून फिरली, मागणं फिरा काही विषय नाही, पण एक धनगर म्हणून मला एकत्र यायचं आहे. आणि राजकीय लोकांना सुद्धा विनंती आहे की आपणही आमच्या समाजाचा आवाज कुठेतरी विधानसभेमध्ये मांडला पाहिजे, खासदारांनी मांडली पाहिजेत, आमदारांनी मांडली पाहिजेत. केवळ असं नाही की धनगर समाजाला आरक्षणाची गरज आहे, त्यांचं ती बघून घेतील. अहो, धनगर समाज तुम्हाला पण मत देतोयच की, आजपर्यंत देत आलाय का दिलेलं नाही धनगर समाजानं? अहो, धनगर समाजाला जर आशीर्वाद पाठीवर ठेवला तर भरभरून देईल. अहो, धनगर धनगर ही धनगरांची ओळख आहे. या ठिकाणी जास्ती काही बोलणार नाही. यानंतर मी विनंती करतो की आपण पुढील सूत्र हाती घ्यावी. येळकोट येळकोट, जय
या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक मीडिया मोठ्या प्रमाणामध्ये आलेला आहे. माझी सर्व धनगर समाजाच्या आणि इथं जमलेल्या आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आलेल्या सर्व बांधवांना विनंती आहे, एकदा हात वरती करून जोरात घोषणा द्यायची आहे. येळकोट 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 येळकोट. धनगर समाजाला एसटीचं आरक्षण, धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण. यानंतर राखट देशा, कणकर देशा, दगडांच्या देशा, मंगळ देशा, कोमल देशा, पवित्र देशा, प्रणाम करतो तुला या महाराष्ट्र देशा, प्रणाम तुला करतो या माणदेशा. हे असणारी धनगर समाजाच्या उद्रेकाची आग ज्या मान देशामध्ये पेटली आणि गेल्या 2-3 महिन्यापूर्वी ज्या उपोषणकर्त्यांनी आपल्या पान प्राण्याची बाजी लावून दहिवडी या ठिकाणी उपोषण केलं, त्यापैकीच एक उपोषण करते माननीय शरदजी गोरड यांना मी विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. शरदजी गोरड.